विषय की आदाम हवा हे ज्यावेळेस एदेन बागेमध्ये लपले होते तर ते कोणतं झाड होतं, हा तो सुंदर विषय बघा. बघा, प्रभू येशू ख्रिस्ताला ज्या क्रुसावर दिले होते तो कोणत्या झाडाच्या लाकडाचा होता, हे सर्व बायबलच्या वचनातून पाहूया. विषय फार चांगला आहे, शेवटपर्यंत पहा. मी प्रार्थनापूर्वक हा व्हिडिओ सादर करीत आहे. भारी विषय बघा. बघा, एक वचन वाचतो जुन्या करारातलं, गणनाचा एकोणीसावा अध्याय याचं सहावं वचन. तेव्हा याजकाने गंधसरूचे लाकूड, एजोब व किरमजी रंगाचे सूत घेऊन कालवड जळत असलेल्या आगीमध्ये टाकावे. पुढचे वचने वाचली तर असे कळते की ही राख पाण्यात टाकीत व ते पाणी पापे शुद्ध करण्यासाठी ते लोक वापरत असत. त्याला औषध क्षालनाचं पाणी असं ते म्हणत होते. बघा, गणनाच्या वचनाप्रमाणे कालवड, त्यावेळेस ते कालवड वापरायचं. मग ते कालवड म्हणजे कोण आहे नवीन करारामध्ये? तर कालवड म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त आहे. तर एक वचन आहे बघा, पहिले करिंथ पाचवा अध्याय सातव्या वचनामध्ये यज्ञ पशु वलांडनाचा यज्ञ पशु हा प्रभू येशू ख्रिस्त आहे असं ते वचन आहे, पौलाने ते सांगितलेलं आहे बघा. दुसरं एक दुसरा एक आयटम बघा, गंधसरूच्या लाकडाचा वधस्तंभ बनविला होता. चार गोष्टी होत्या, त्यातली एक गोष्ट पाहिले कालवड प्रभू येशू ख्रिस्त. आता हा जो गंधसरूच्या लाकडाचा वधस्तंभ बनवला होता तो ही दुसरी वस्तू आहे बघा. पुढच्या वचनात समजून घेऊ काय गंधसरूचा लाकूडच का वापरलंय, पुढं ते वचन पाहूया आपण. बघा, आता एक तिसरं जे होतं त्या एजोब झाडाची काठी प्रभू येशू क्रुसावर गेला तेव्हा त्याला पाणी पाजण्यासाठी ती वापरली होती. ज्यावेळेस तो म्हटला होता मला पाणी द्या, त्यावेळेस त्यांनी त्या एजोब झाडाच्या काठीला स्पंज लावून त्याला ते दिला होता. बघा, ते वचन आहे योहान शुभवर्तमान याचा एकोणीसावा अध्याय आणि एकोणतीस वचनामध्ये हे वचन लिहिलेलं आहे. जी काठी त्यांनी वापरली ती एजोब झाडाची होती. त्यांनी त्याची वस्त्रे काढून त्याच्या अंगात किरमिजी झगा घातला होता. किरमिजी झगा का पाहिजे होता? कारण ते जुन्या करारामध्ये वचन होतं आणि तशा प्रकारे त्याच्या अंगामध्ये किरमिजी झगा घातला होता असं मत्तयाच्या सत्तावीसाव्या अध्यायाच्या अठ्ठावीसाव्या वचनामध्ये हे लिहिलेले आहे बघा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या अंगावरून कपडे काढून त्याला एक झगा घालण्यात आला आणि त्याचा कलर होता लाल. बघा, आता गणनाचा एकोणीसावा अध्याय सहाव्या वचनाच्या सहाव्या वचनाच्या वचनाप्रमाणे सहाव्या वचनाप्रमाणे कालवड बघा, कालवड, गंधसरूचे लाकूड, एजोब झाड, किरमिजी कापड या चार गोष्टी पाहिल्या आहेत. प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर गेला त्यावेळी त्या तेथे वापरल्या होत्या.
हे वचनातून पाहिले आपण. बघा <clears throat> हे आता बघा, जुन्या करारामध्ये कालवड वापरायचे, ते कालवड कशाचं दर्शक होतं तर प्रभू येशू ख्रिस्ताचं. गंधसुरूचे लाकूड त्याचं कशाचं दर्शक होतं तर ते क्रुसाचं. आणि एजोब झाडाची काठी त्यांनी कुठं वापरली तर ते प्रभू येशू ख्रिस्ताला तहान लागली त्यावेळेस. आणि किरमिजी कापड कुठं वापरलं तर त्याला तो झगा दिला होता, तर ती कापड तिथं तसं वापरलं. म्हणून जुन्या करारात आणि नवीन करारात सारखंच आहे बघा. बघा आता वधस्तंभ हा गंधसुरूच्या लाकडाचा होता हे वचनातून पाहू. शलमोनाने मंदिर बांधले ते ते गंधसुरू वापरले होते. प्रभू येशू ख्रिस्त हा त्याच मंदिराचे प्रतिरूप आहे. बघा, प्रभू येशू ख्रिस्त एक मंदिर आहे आणि त्याचं इथे प्रतिरूप आहे. बघा, गंधसुरू वापरलेले वचने पहा. पहिले राजे सहावा अध्यायाचे नऊ वचन, दहा, पंधरा, सोळा, अठरा हे अशी वचने बघा पुढे दिलेले आहेत. बघा, प्रभू येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर दिले तेव्हा त्याच्या अंगावर असलेले पाच कपडे काढून घेतले होते, म्हणजे तो नग्न असा वधस्तंभावर होता. योहान कृत वर्तमान एकोणीसावा अध्याय तेवीस वचनामध्ये हे लिहिलेले बघा. त्याच्या अंगावरचे पाच कपडे त्यांनी काढले, म्हणजे पूर्णतः त्याला उघडं करून टाकलं होतं असं ते वचन आहे बघा. बघा, तसंच आदाम व हवा पाप करण्याच्या आधी नग्न होते असं एक वचन आहे बघा उत्पत्ती. आणि या उत्पत्तीच्या दुसऱ्या अध्यायाच्या पंचवीसाव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे बघा, आदाम व त्याची स्त्री नग्न होती तरी त्या संकोच वाटत नसे असं ते वचन आहे बघा. परमेश्वराने ज्यावेळेस निर्माण केलं त्यावेळेस ते नग्न होते, त्यांना संकोच वाटत नव्हता बघा. परंतु जेव्हा पाप झालं, पाप केल्यावर त्यांना संकोच वाटला म्हणून ते एका झाडाच्या मागे लपले होते असं उत्पत्तीचा तिसरा अध्याय आठव्या वचनामध्ये आहे बघा. ते ज्यावेळेस परमेश्वर बागेमध्ये आला त्यावेळेस हे दोघंही त्या झाडाच्या आड लपले होते आणि ते वचन आहे उत्पत्तीचा तिसरा अध्याय या आठव्या वचनामध्ये. <clears throat> बघा, चूक झाल्यावर मोठ्या माणसाच्या पाठीमागे लपत असतो जेणेकरून मार बसत नाही. तसे आदाम हवा हे दोघे जण गंधसुरूच्या झाडाच्या मागे लपले होते. त्यांनी हे झाड का निवडले होते? कारण या झाडाला जी उपमा दिली आहे ती सैतानाची आहे असं वचनामध्ये लिहिलेलं आहे बघा. गंधसरूचे जे झाड आहे ते सैतानाचं आहे बघा, त्यांना ती उपमा. यहेज्केलाचा एकतीसावा अध्याय एक ते अठरा या वचनामध्ये त्याचं पूर्ण वर्णन केलं. या अठरा पर्यंत जर वाचलं तर ते कळेल आपल्याला बघा. हे सैतानाविषयी लिहिलं बघा. एदेन बागेतला गंधसरू सैतान त्याचे वर्णन पूर्ण अध्यायात आहे. तिसरे वचन पहा. पहा, अशूर हा लाबोनाचा एक गंधसरू म्हणजे सैतान असून त्याला सुंदर फांद्या फुटल्या, त्याची छाया गर्द झाली, तो उंच वाढून त्याला सेंडा त्याचा सेंडा मेघमंडळात भेटला असं म्हटलेल्या वचनामध्ये बघा. गंधसरूच्या मागे नग्नता झाकली, प्रभूने उघडी केली.
त्याच्या ते बघा असं झालेलं आहे. म्हणून बघा एक वचन आहे बघा दोन करिंथ आठ नऊ मध्ये, प्रभू येशू ख्रिस्त धनवान असताना तो दारिद्री झाला. कशासाठी? तर त्याच्या दारिद्र्याने तुम्ही धनवान व्हावे असं पौलाने आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे मानवजात धनवान व्हावे म्हणून असं झालेलं आहे बघा. तो दरिद्री झाला कसा, ते वचन वाचू बघा. प्रकटीकरण तिसरा अध्याय. पण तू कष्टी दीन दरिद्री आंधळा व उघडा वागडा आहेस हे तुला कळत नाही, असं ते वचन आहे बघा. आणि प्रभू येशू ख्रिस्त असाच झालेला आहे, तो कष्टी दीन दरिद्री आंधळा उघडा वागडा झाला, कारण आपण तसे आहेत. या वचनाप्रमाणे सर्व मानव जातीची दशा आहे. प्रभू येशूकडे गेल्यावर ही दशा पालटवली जाते. बघा, शरीर झाकण्यासाठी कपडे आहेत, पण आत्मा झाकण्यासाठी ख्रिस्त हवा असतो, असं रोमकरांस पत्र चौथा अध्याय सातव्या वचनामध्ये लिहिलेले बघा. शरीर अपराध करीत असते, आत्मा पाप करत असते, तर पापावर पांघरून घातल्या जातं आणि जे अपराध असतात, जे शरीर अपराध करतं, तर ते माफ होत असतात, असं ते वचन आहे बघा. शरीर आपल्या आत्म्याची नग्नता ख्रिस्त झाकवतो. मला गंधसुरूच्या क्रुसाचा अभिमान वाटत नाही. त्या क्रुसावर मानव जातीचे पापे जाळले गेले आहेत, त्याचा मला अभिमान आहे. जाळले नसते तर मानव स्वर्गात गेलाच नसता. मी धन्यवाद देतो धन्यवाद देतो प्रभू येशू ख्रिस्ताला. आमेन. हा विषय जर समजला असेल.